बघा, रुपये 7000 या रकमेची दरसाल दर शेकडा 7 या दराने सरळ व्याजाने रुपये 9450 रास होण्यास किती वर्ष लागतील असा प्रश्न. लक्ष द्या, इथं रास लिहा, रास 9450. प्रश्नामध्ये दर्शवलेली मुद्दल इथं मांडा. मुद्दल आहे 7000. ओके, या राशीमधून ही मुद्दल वजा करा. लक्ष द्या, 0, 5, 4 आणि 2 हे आलेलं उत्तर 2450 म्हणजे प्रस्तुत व्यवहारातील व्याज होय. ओके, प्रश्न किती वर्ष लागतील, प्रश्नामधील काळ मुदत काढायची. लक्षात आलं तुमच्या? 9450 ही रास आहे, 7000 ही मुद्दल आहे, ही वजाबाकी आणि त्यामधून मिळणारं हे उत्तर म्हणजे प्रस्तुत व्यवहारातील व्याज. प्रश्न मुदत किंवा काळ आपल्याला या प्रश्नामध्ये काढायचा. सरळ व्याज काढण्याचं सूत्र इथं मांडा. सूत्र आहे म गुणिला द गुणिला क आणि याला भागीला 100. सरळ व्याजाच्या ठिकाणी हे सरळ व्याज 2450. म म्हणजे मुद्दल 7000. ओके, the the म्हणजे दर 7 आणि प्रश्नामधील क म्हणजे काळ काढायचा, छेदस्थानी 100. ओके, इथं 2 शून्याला हे 2 शून्य गायब, 2450 इथं 70 आणि 7 उरले, क सोबत गुणिला हा गुणाकार साती साती 49, त्यावर हे 0 सोबत हा क गुणिला. ओके, आता 2450 कडे येताना 490 भागीला मांडावे लागतात. हा क म्हणजे काळ, इथं शून्याला शून्य गायब आणि हा भाग लेकरांनो 5 न जातो. हे उत्तर आलं वर्षामध्ये. अर्थात हा क म्हणजे काय, काळ. या प्रश्नाचं उत्तर 5 वर्ष, पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.